रोल. या महाराष्ट्रामध्ये महिला यांच्यावर अत्याचाराचं प्रमाण काही केलं कमी होत नाही. परवाच मुंबईमध्ये उरण या ठिकाणी एका दाऊद शेख नामक माथेफिरू दरिद्री युवकाने आमच्या समाजातील महिला भगिनी यशश्री शिंदे हिची निर्घृण हत्या केली. तिच्यावर अत्याचार तर केलाच, पण त्याचबरोबर माणुसकीला कायम फसावं असं कृत्य त्या नराधमाने केलेलं आहे. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही या धुळे सोलापूर भागामध्ये त्या त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करून त्याला फाशीची शिक्षा म्हणजेच प्रतिकात्मक फाशी महिला भगिनींच्या हस्ते आम्ही दिलेले आहोत. माझी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक विनंती आहे, साहेब, तुम्ही जे लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे, त्या योजनेपेक्षा, त्या पैशापेक्षा आमच्या माता भगिनींचं जीव, त्यांची इज्जत आम्हाला महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही त्या महिलांना पैसे देण्यापेक्षा त्यांना संरक्षण द्यावं अशी मी विनंती करतो.
मुख्यमंत्री साहेब, आम्हाला दीड हजार तुमचे नको आहेत. आमच्या मुली आमच्या मुली सुरक्षित पाहिजेत सगळ्या आणि ह्या अ, नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी, अ, जेणेकरून पुन्हा असे गुन्हे प- घडू नयेत. आमच्या मुली सुरक्षित पाहिजेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.